नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि म्हटलं तुमच्यासोबत आनंद हा शेअर केलाच गेला पाहिजे. आज आहे आपल्या घराची वास्तुशांती आणि महाराजांच्या कृपेनं बऱ्याच वर्ष चाललेलं हे घर पूर्णत्वास आलेलं आहे. म्हटलं चला एकदा पूजा करून घ्यावी आणि तुमच्यासोबतही शेअर करावं, कारण बघा प्रत्येकाचं स्वप्न असतं घर असण्याचं, आपल्या मुलांना व्यवस्थित घर असावं, हे सगळे अगदी प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते लवकरच झालेलं आहे पूर्ण. आणि म्हटलं चला वास्तुशांतीची पूजा तुमच्यासोबत शेअर करावी, आमच्या इकडची वास्तुशांती कशा पद्धतीनं केली जाते म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करा करत आहे. नक्कीच तुम्हाला जर आवडला तर कळवा आणि एक विनंती करेन, जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर आजच्या वास्तुशांतीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. मला जर काही तुमच्याकडे नवीन माहिती असेल तर तीही माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. असं म्हणतात की घर छोटं असो किंवा मोठं असो, पण त्याची पूजा झाली पाहिजे व आपला वास्तू हा शांत झाला पाहिजे, म्हणून ही वास्तुशांतीची पूजा केली जाते. वास्तुशांतीची पूजा केली म्हणजे म्हणतात की घरामध्ये मंगल कार्य व्हायला किंवा कोणत्याही शुभ गोष्टी करायला काहीही अडचण नसते.
की जय. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा. यजमान भागे मंगलतिलकं धर्मं स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति रक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हात जोडून घ्यायचं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. ओम तीनदा पाणी प्यायचं, एकदा खाली सोडून द्यायचं. आचमनम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः. हात जोडायचे. माय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, लोकसदाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. परमस्य परमात्मा देवता देवी गायत्री छंदा गोप्राणायामे विनियोगः. वासुदेवाला त्यांना तीनदा म्हणायचं. ओम नमो भगवते. आचमनचा अर्थ तुमचं जे मुखशुद्धीसाठी आपण जे.
करतो त्याला आचमन असं म्हणलं जातं. ते जर का पाणी जास्त घेतलं तरीही त्याचा दोष लागतो, पाणी कमी घेतलं तरीही त्याचा दोष लागतो. आणि म्हणून या ठिकाणी आता हे जे आपण म्हणणार आहे, कुठल्याही पूजेची सुरुवात करीत असताना आयुष्य सूक्त म्हणजे आपण ज्याला शांतीपाठ असं म्हणतो, आपण शांतीपाठ म्हणा. समोर पान सुपारी ठेवून द्या, देवाच्या पान फुलवाहा एक पळी घेऊन जा, पळी घेऊन जा,
पळी घ्या हातात, तुम्ही पंचवीस
कोणी पंची पाळा घ्या, डाव्या हातामध्ये पळी घ्या, उजव्या हातामध्ये विडा घ्या. हरे ओम मा आनो वज्राकृतौ जन्तु विश्वतो दग्धासो अपरीतास उद्भेदाः देवानो जथा सदमिदवेधे असन्न प्रायो रक्षितां वदरा सुमतिर्रजूयतां देवा नार्कुरातिरभिनो निवगतां देवानां सख्यमुपसेदिना भयं देवाल आयुः प्रतिरन्तु जीवसे तां पूर्पयामि विदाहुवहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमश्रीधम्म अर्जमानं वरुणग्गो सोममश्विना सरस्वतीनाः सुभगामयस्करत तन्नोपातुमयितवेत्तपितामसद्वेधे रक्षितामायुर्दत्ताः स्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
पाणी या. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
प्रेकदशमामरुताः पृश्निमातराः शुभं च पानोद्भिदते जगमयाः अग्निजिह्वामरवाः विवेनो देवा अवसागमन्यः भद्रं करण्येभिः देवी सुशांतिर्भवतु. पाच वेळेस नमस्कार करायचा. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, अतिथिदेवो भव, सर्वान् नमस्कृत्य आरंभकाले क्षेमं कल्याण आरोग्येन ऐश्वर्येण निर्विघ्नेन सर्वं भवतु.
पितृदेवो भव, आचार्यदेवो नमस्कृत्य.
हा, आता आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करीत असताना या ठिकाणी गणपतीनं करीत असतो, म्हणून सुरुवातीला आपण गणपतीचं स्मरण करायचं आणि डोळ्याला पाणी लावून घ्यायचं. नेत्रोदक स्पर्शम
महामंगलमूर्ती महादेव.
सुमुखस्य एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः
लंबोदरस्य विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः.
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः.
द्वादशैतानि नामानि
विद्यारम्भे बाले च प्रवेशे निर्गमे तथा.
संग्रामे संकटे चैव नैव जायते.
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं
प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये.
अभिसिद्धार्थसिद्ध्यर्थ पूजते सुरासुरैः.
सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतो हरि.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव
तदेव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं विद्याबलं देवबलं तदैव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि.
लक्ष्मीपते मनसा स्मरामि.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः.
यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः.
यत्र योगेश्वरः यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयभूति रूपाणि कर्मतिर्मम सर्वप्रारब्धकार्येषु त्रयस्तु भुवनेश्वरः. देवादिस्यद्धे ब्रह्मेशान जनार्दनः विनायको गुरुवान् ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती ब्रह्म्यादो सर्वकार्यार्थसिद्धयेत. विवेकं माधवं दण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीपुरं गङ्गा भवानी. प्रार्थना नमस्कारं करोमि. अक्षतवा घंटीला.
त्यांना फक्त पंचामृत घ्या म्हणून पळीत पाणी घ्या.
ओम पा- पाणी घाला तीन पळ्या.
तीन पाणी
पादय ते कट कर. पादयोः पाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, मुखे आचमनीयं स्नानं समर्पयामि. पंचनद्या सरस्वती भवि जन्ती सुसृता सरस्वती तु पंचदासु देशे भवसरित. पंचामृत स्नानेन चांगलं पाणी घालायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानेन विलेपनार्थ गंध लावायचं सर. विलेपना सत्यं वच्मि अवक्तारमव श्रोतारमव दातारमव धातारमव अनुजारमव शिष्यं वारयामसि. गव्हाला हात लावायचा सर.
आधी गावा
गहू गहू पळीवर कलशामध्ये पाणी टाकायचं. आज शीघ्र कलशम वैजात्वा विषंदेन्द्रवाः पुनरुर्जा निवर्त स्वसारा सतन दुक्षुधारा वयस्वती फिनरम्मा भिजदादरी. पुन्हा एक पळीवर पाणी टाकायचं. वरुणस्योक्तं वनवासी ओम विचक्रमे विष्णुर्गोपालभ्यः धर्माणि धारयन्.
हे खुर्ची त्यांच्या कपाळाला लावायचा, तुमच्या कपाळाला लावायचा, इथं ठेवल्यासारखं करायचं, असं तीनदा करायचं.
हे बघा, अगोदर काही थोडं लावा.
हा
त्रिपदा विचक्रमे विष्णुर्गोपालभ्यः तो धर्माणि धारयन्. खाली ठेवलं सांगा, बस.
हा हा पुन्हा
पुन्हा उतरायचं. ओम त्रिपदा विचक्रमे विष्णुर्गोपालभ्यः तो धर्माणि धारयन्. ओम त्रिपदा विचक्रमे विष्णुर्गोपालभ्यः अतो धर्माणि धारयन्. तेनाय प्रमाणेन पुण्य पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
दीर्घ
ओम बसा.
बस माने
ब्राह्मण अस्ति वा यजमानस्ति शिवावः अस्तु सोमनस्य गन्धा.